नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या आदर्श गुरुकुल शिक्षण समूहामध्ये भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवानिमित्त दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान एकूण एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांच्या सहभागाने गुरुकुल संविधान महावाचन सप्ताह सोहळ्याचे आयोजन केले असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दत्तात्रय घुगरे यांनी दिली. ते पेठवडगाव येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी डॉक्टर दत्तात्रय घुगरे पुढे म्हणाले की भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हर घर संविधान हा विचार प्रत्येक व्यक्तीच्या मनामनामध्ये पोहोचविण्यासाठी हा छोटासा प्रयत्न आम्ही करीत आहोत. हर मन संविधान अभियानाअंतर्गत गुरुकुल संविधान महावाचन सप्ताह सोहळा माध्यमातून संविधानाच्या महत्त्वपूर्ण मूल्याबद्दल जागृती निर्माण करणे, हक्क आणि कर्तव्य समजावून देणे, सामाजिक न्याय आणि राष्ट्रप्रेम वृद्धिंगत करणे हे या संविधान महावाचन उपक्रमाचे उद्दिष्ट आहे. भविष्यात याच विद्यार्थ्यांच्या मार्फत समाजामध्ये संविधानाचे महत्त्व अधोरेखित करणारी मूल्ये आणि संस्कार रुजवली जातील. यासाठी या सप्ताहामध्ये भारतीय संविधानाचे सात दिवसात दररोज चार तासाप्रमाणे वाचन केले जाणार आहे. प्रत्येक वाचक, प्रमुख पाहुणे आणि मान्यवरांना संविधानाची प्रत आम्ही भेट देणार आहोत. या उपक्रमाची नोंद युनिव्हर्सल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्याचा आमचा मानस आहे. यापूर्वी दोन हजार एकोणीसमध्ये शिवजयंतीनिमित्त शाळेतील चारशे विद्यार्थ्यांनी चाळीस मिनिटात एक लाख चार हजार चारशे चव्वेचाळीस सूर्यनमस्कार पूर्ण केले असून याची नोंद महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. तसेच दोन हजार बावीस ते तेवीसमध्ये पाचशे पंचावन्न विद्यार्थ्यांच्या सहभागातून शिवजयंतीनिमित्त शिवचरित्र पारायण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न केला. याची नोंद एशियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. शाळेचा स्वच्छ व निसर्गरम्य परिसरात असल्याने या शाळेला महाराष्ट्र शासनाचा श्री छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार प्राप्त झाला आहे. तसेच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान दोन हजार तेवीस ते चोवीस स्पर्धेत कोल्हापूर विभागात प्रथम क्रमांकाचे तसेच राज्यातील पहिल्या आठ शाळांमध्ये निवड झाली. माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते एकवीस लाखाचे बक्षीस पटकावले आहे. असे नवनवीन उपक्रम करणाऱ्या या शिक्षण समूहाने संविधान पारायणाचे आयोजन केले आहे. या पत्रकार परिषदेला संतोष पाटील उपस्थित होते.
नमस्कार. गुरुकुल महावाचन संविधान सोहळा सप्ताह या अंतर्गत येणाऱ्या वीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी या दरम्यान गुरुकुलामध्ये इयत्ता आठवी ते बारावीचे विद्यार्थी दररोज सकाळी सात ते अकरा या वेळेमध्ये संविधानाचं वाचन करणार आहेत. यामध्ये संविधान वाचत असताना प्रत्येक कलमवाईज त्या विद्यार्थ्यांना संविधान समजलं पाहिजे, यासाठी संविधानाचं अगदी सविस्तर असं वाचन केलं जाईल, त्यावर चिंतन केलं जाईल आणि त्याचबरोबर प्रश्न उत्तराच्या माध्यमातून विद्यार्थ्यापर्यंत किती संविधान पोचलंय याचीही माहिती घेतली जाणार आहे. खरं तर आज भारताचा विचार करता संविधानाची जाणीव जागृती होण्याची अत्यंत गरज आहे असं माझ्यासारख्या एका सामान्य शिक्षकाच्या मनात आलं आणि आम्ही ठरवलं की आपण एक आगळा वेगळा उपक्रम करूया आणि हा उपक्रम एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांना या संविधानाच्या वाचनाला बसवून universal record universal world record यामध्ये नोंद केली जाणार आहे. आणि यासाठी मला खरं तर सर्वच शासकीय अधिकारी असतील, त्याचबरोबर राजकीय पदाधिकारी असतील आणि समाजातील विविध घटक संघटना, पत्रकार बंधू भगिनी आणि त्याचबरोबर माझ्या शाळेतील सर्व सहकारी शिक्षक शिक्षिका बंधू भगिनी आणि त्याचबरोबर माझे सर्व लाडके विद्यार्थी मित्र या सर्वांचं सहकार्य लाभतंय आणि निश्चितपणे या सव्वीस जानेवारीला हे रेकॉर्ड होईल आणि हा उपक्रम यशस्वी होईल. यासाठी आपण सर्वांनी या उपक्रमासाठी सदिच्छा भेट द्यावी ही माझी आपल्या सर्वांना नम्रपूर्वक विनंती आहे.